नमस्कार. आज आपण एका अशा आरतीवर बोलणार आहोत जी आपल्यापैकी बहुतेक जण रोज म्हणतात किंवा ऐकतात.
हो, दुर्गा devichi aarti.
अगदी, दुर्गे दुर्घट भारी. पण असं म्हणतात की कदाचित 90% लोकांना तिचा ओळींमागचा नेमका अर्थ, तो सखोल अर्थ माहीत नसतो.
हे अगदी खरं आहे. आपण श्रद्धेने म्हणतो, पण प्रत्येक शब्दामागे खूप मोठा आशय दडलेला आहे.
बरोबर. आणि तोच अर्थ समजून घेतला तर मला वाटतं अनुभव अजून चांगला येतो. तर आज आपण काय करूया की आपल्याकडे जो मूळ पाठ आहे आणि त्याचा जो अर्थ आहे त्या आधारे प्रत्येक ओळ जरा उलगडून बघूया.
नक्कीच, खूप छान कल्पना आहे.
चला तर मग देवीचं स्वरूप आणि भक्तीचं महत्त्व या आरतीतून कसं दिसतं ते पाहूया. पहिली ओळ आहे, दुर्गे दुर्घट भारी तुजविण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. या ओळीतच खूप वजन आहे, नाही का?
हो ना, सुरुवातच बघा कशी आहे. संसारी म्हणजे या जगात.
हां.
आणि हे जग कसं आहे तर दुर्घट भारी, म्हणजे अत्यंत कठीण, संकटांनी भरलेलं. आणि अशा या कठीण जगात हे दुर्गे, तुझवीण म्हणजे तुझ्याशिवाय कोणी नाही, कोणीच आधार नाही.
अच्छा.
आणि मग पुढचा शब्द बघा, अनाथ नाथे, म्हणजे जी अनाथांची सुद्धा नाथ आहे, स्वामी आहे, अशा हे अंबे, तुझी करुणा सगळीकडे पसरू दे. ही एक खूप आर्त प्रार्थना आहे.
म्हणजे अगदी सुरुवातीलाच एक शरणागतीचा भाव आहे. मग पुढची ओळ येते, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. इथे वारी शब्द दोनदा आलाय, त्याचा काय अर्थ घ्यायचा?
बरोबर, हा महत्वाचा मुद्दा आहे. पहिला जो वारी वारी आहे त्याचा अर्थ आहे वारंवार येणारे.
वारंवार.
हो, काय वारंवार येतं तर जन्म आणि मरण, जन्ममरणाचे फेरे, ते तू वारी म्हणजे थांबव, दूर कर, निवारण कर.
अच्छा, दुसरा वारीचा अर्थ निवारण कर असा आहे.
हो, आणि मग भक्त म्हणतो हारी पडलो आता, म्हणजे या संसाररूपी लढाईत, या संघर्षात मी हरलो आहे, माझी शक्ती संपली आहे, आता तूच माझी सगळी संकटं निवारी म्हणजे दूर कर.
म्हणजे एक प्रकारे हार मानून मदतीसाठी हाक आहे.
अगदी, पराभवाची कबुली आणि पूर्ण समर्पण आहे इथे.
आणि मग येतं ध्रुपद, जे आपण सगळे अगदी उत्साहाने म्हणतो, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वरवरदे तारक संजीवनी. इथे एकदम सूर बदलतो, नाही का?
हो, हा भावनिक आणि वैचारिक पातळीवरचा एक महत्वाचा टप्पा आहे. म्हणजे वैयक्तिक दुःख आणि शरणागतीनंतर देवीचं जे विराट शक्तिशाली रूप आहे त्याचं स्मरण.
महिषासुरमर्दिनी.
हो, महिषासुराचा वध करणारी ती, तिचा शौर्याचा जय जयकार.
मग म्हटलंय सुरवर ईश्वरवरदे, म्हणजे ती देवांना सुरवर आणि ईश्वरालाही वर देणारी आहे.
हां.
तिचं स्थान किती उच्च आहे बघा.
खरंय.
आणि भक्तांसाठी ती कोण आहे तर तारक म्हणजे तारणारी आणि संजीवनी, नवजीवन देणारी शक्ती.
वाह, किती अर्थ भरलाय या एका ओळीत. पुढचं कडवं तर अजून गूढ वाटतं.
त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलावे काही.
बरोबर. इथे देवीचं अद्वितीयत्व सांगितलं आहे. तिन्ही लोकांमध्ये, स्वर्ग, पृथ्वी, पाताळ आणि सगळ्या विश्वात, भुवनी, तिच्यासारखं कोणी नाहीच.
कोणी नाही. आणि गंमत म्हणजे चारी श्रमले म्हणजे चार वेद सुद्धा तिचं वर्णन करायला गेले पण ते थकले. परंतु न बोलावे काही म्हणजे तिचं पूर्ण स्वरूप शब्दात पकडता येत नाही, शब्द अपुरे पडतात.
म्हणजे ती ज्ञानाच्या शब्दांच्या पलीकडची आहे.
अगदी, मानवी बुद्धीच्या आवाक्याबाहेरची.
पण मग लगेच पुढची ओळ एक वेगळाच दिलासा देते असं वाटतं. साही विवाद करिता पडिले प्रवाही, ते तू भक्तालागी पावसी लवलाही. हे कसं जोडायचं?
हा या आरतीतला एक खूप सुंदर आणि महत्वाचा विचार आहे. साही म्हणजे सहा शास्त्र. ती देवीच्या स्वरूपाबद्दल कितीही चर्चा, वादविवाद करोत, ते सगळं ज्ञान तिच्या महतीच्या विशाळ प्रवाहामध्ये जणू वाहून जातं. त्याला मर्यादा आहेत.
ज्ञानाला मर्यादा आहेत.
हो, पण तीच देवी जी ज्ञानाला आणि तर्कालाही पूर्णपणे कळत नाही, ती साध्या भक्ताने जर मनापासून हाक मारली तर लवलाही म्हणजे अगदी तात्काळ धावून येते, तिला पावते.
म्हणजे इथे ज्ञानापेक्षा भक्ती श्रेष्ठ ठरते.
अगदी. निर्मळ भक्तीची ताकद इथे सांगितली आहे. पांडित्यापेक्षा भाव महत्वाचा.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. आता शेवटच्या कडव्याकडे येऊया. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासान, क्लेशापासुनी सोडी तोडी भवपाशा.
हो, इथे भक्ताला काय मिळतं ते सांगितलं आहे. निजदास म्हणजे तिचे खरे भक्त, जे समर्पित आहेत, त्यांच्यावर ती प्रसन्न वदने म्हणजे प्रसन्न मुखाने प्रसन्न होते.
आणि प्रसन्न होऊन काय करते?
ती त्यांना क्लेशांपासून म्हणजे सर्व प्रकारच्या दुःखांपासून सोडवते. आणि भवपाश म्हणजे जन्ममृत्यूचं जे बंधन आहे, संसाराचं जे जाळं आहे, ते तोडून टाकते, मुक्त करते.
म्हणजे दुःखातून आणि बंधनातून मुक्तता.
हो, शांती आणि मुक्ती देते.
आणि मग येतो शेवटचा टप्पा, समारोपाची ओळ, जिथे कवी स्वतःला पूर्णपणे समर्पित करत आहेत असं वाटतं. अंबे तुजवांचून कोण पुरविले आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा.
हे अगदी शरणागतीचं टोक आहे. कवी नरहरी म्हणतात, हे अंबे, तुझ्याशिवाय आमच्या आशा कोण पूर्ण करणार? दुसरा कोण आहे? कोणीच नाही.
बरोबर.
आणि म्हणूनच मी म्हणजे कवी नरहरी तुझ्या पदपंकजलेशामध्ये म्हणजे तुझ्या चरणकमळाच्या अगदी एका सूक्ष्म कणमात्र अंशामध्ये पूर्णपणे तल्लीन झालो आहे. माझं सगळं अस्तित्व त्यात विलीन झाले आहे.
फक्त एका अंशामध्ये?
हो, तो एक कण जरी मिळाला तरी जीवन धन्य झालं असं त्यांना म्हणायचं आहे.
खरंच, या आरतीच्या ओळींमधून एक संपूर्ण प्रवास दिसतो. म्हणजे संकटाची जाणीव, मग मदतीची याचना, देवीचं सामर्थ्य आणि तिचं स्तवन, तिचं अतर्क्य स्वरूप आणि शेवटी पूर्ण शरणागती.
अगदी बरोबर. आणि यात दोन मुख्य गोष्टी मला वाटतं खूप महत्वाच्या आहेत. एक म्हणजे जगाचं स्वरूप जरी कठीण असलं तरी देवीची कृपा तारू शकते. आणि दुसरं म्हणजे ज्ञानाच्या किंवा वादविवादाच्या पलीकडे जाऊन साधी, सरळ, निर्मळ भक्ती हा देवीपर्यंत पोहोचण्याचा सर्वात खात्रीचा मार्ग आहे.
ज्ञानमार्गापेक्षा भक्तिमार्ग सोपा आणि थेट आहे असं म्हटलंय.
हो, या आरतीचा तो एक महत्वाचा संदेश आहे.
तर श्रोत्यांनो, ही आरती म्हणताना किंवा ऐकताना आता या अर्थाचा विचार नक्की करा. अनुभव नक्कीच वेगळा असेल.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय. या आरतीत जो भक्तीचा साधेपणा आणि ज्ञानाच्या पलीकडचा अनुभव सांगितला आहे, त्याचा आजच्या जगात, जिथे आपण बुद्धीला, तर्काला खूप महत्त्व देतो, तिथे काय संबंध असू शकतो? म्हणजे जग समजून घेण्यासाठी केवळ बुद्धी आणि तर्क पुरेसा आहे की त्यात अशा भावनिक श्रद्धेचं, भक्तीचंही काही स्थान आहे किंवा असायला हवं? काय वाटतं? हा विचार करायला हरकत नाही.
नमस्कार.